नमस्कार. सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात, तेवढ्यात अर्जुन येतो. अर्जुन सर्वांना फ्रेश दिसत असतो. तेव्हा सगळे म्हणतात, अर्जुन आता बरं वाटतंय ना तुला? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मी एकदम फ्रेश आहे. आता मात्र अर्जुनला फ्रेश बघून सगळ्यांनाच आनंद होतो. तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुन अरे मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, बोला ना डॅड. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी असा विचार केला आहे की तू आता तन्वीसोबत लग्न करावं, तुझं आणि तन्वीचं लग्न व्हावं. ते ऐकून अर्जुन आणि चैतन्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुन रागाने उभा राहतो आणि म्हणतो, काय काय बोलताय काय तुम्ही हे डॅड? असले घाणेरडे विचार, स्टुपिड विचार तुमच्या डोक्यात येतात तरी कुठून? बरोबर आहे, हे सगळं ह्या प्रियानेच तुमच्या मनात भरवलं असणार, त्याशिवाय तिला दुसरं काम काय येतंय? तेव्हा प्रिया लगेच नाटक करत साळसूदपणाचा आव आणून म्हणते, नाही रे अर्जुन, मी असं काहीच केलेलं नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, गप्पा बस, तू काय करू शकतेस ना हे मला चांगलं माहीत आहे. प्रिया म्हणते, अरे आपल्या घरच्यांना आपली काळजी वाटते. तेव्हा अर्जुन म्हणतो, खड्ड्यात गेली ती काळजी, असली काळजी नकोय मला. आणि डॅड, अहो तुमच्या मुलाचं लग्न झालंय आणि लग्न झालेल्या मुलाचं तुम्ही दुसरं लग्न लावताय, तुम्हाला काहीच वाटत नाही? आणि सपोज जर माझं लग्न झालं नसतं तरीसुद्धा मी या मुलीशी कधीच लग्न केलं नसतं. ही असली मुलगी माझ्या आयुष्यात नसल्यापेक्षा मी असाच अविवाहित राहीन. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्जुनने सगळ्यांसमोर प्रियाला तोंडावर साफ नकार दिलेला असतो. आता मात्र सगळ्यांना धक्का बसल्यामुळे प्रताप जोरात ओरडतो, अर्जुन काय बोलतोयस तू हे? अर्जुन म्हणतो, हो डॅडा, मी बरोबरच बोलतोय, मी कधीही या मुलीशी लग्न करू शकत नाही. प्रियाला आता खूपच राग येतो. प्रियाचा नुसता आतून जळफळाट होत असतो. आता अर्जुनचा नकार बघून काय करावं हे तिला समजत नसतं. त्यानंतर पूर्णाजी अर्जुनला विचारतात, अर्जुन रागाने विचारतात, अर्जुन मी तुला शेवटचं विचारते, तू तन्वीशी लग्न करणार आहेस की नाही? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना, पूर्णाजी तुला सगळ्यांना सांगतोय की मी या मुलीशी कधीही लग्न करणार नाही. शेवटचंच सांगतोय, परत इथून पुढे ह्या घरात जर माझ्या आणि ह्या मुलीच्या लग्नाचा विषय जरी काढलात ना तर याद राखा. असं म्हणून अर्जुन हा त्याच्या रूममध्ये जायला निघतो. तेवढ्यात पूर्णाजीच्या छातीत जोरात कळ येते, छातीत दुखायला लागतं आणि त्या खालीच कोसळतात. तर इकडे सायली आज सुद्धा आपल्याला अर्जुन भेटायला येईल म्हणून विचार करत असते. जेव्हा मी आणि अर्जुन सर लग्न करून घरात गेलो तेव्हा कोणीच माझं स्वागत केलं नाही, पण अर्जुन सरांनी माझं स्वागत केलं होतं, म्हणून आज देखील मी त्यांचं असं स्वागत करणार आहे. म्हणून सायली ही छानपैकी तयार होते, घराच्या बाहेर येते आणि छान फुलांची रांगोळी काढते आणि गालातल्या गालात हसत असते आणि म्हणते, मला कधी वाटलं नव्हतं की मी अर्जुन सरांच्या नावाचं मंगळसूत्र परत गळ्यात घालेन. मला त्याची खूप भीती वाटत होती, मला मंगळसूत्र घालायला भेटतंय की नाही, पण माझं आणि अर्जुन सरांचं एकमेकांवर एवढं प्रेम आहे ना, त्यामुळे मला हे मंगळसूत्र घालायला मिळालं आणि आमची गाठ ही या जन्माची नाही तर साता जन्मासाठी बांधलेली आहे, त्यामुळे ती गाठ आमची कोणीच तोडू शकत नाही. असं सगळं सायली ही कुसुमताईला सांगत असते आणि खूपच लाजत असते. तर इकडे आता पूर्णाजी कोसळल्यामुळे सगळे सुभेदार हादरतात. अर्जुनला वाटतं की नक्कीच ही नाटकं आहेत, म्हणून अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, बास्कर पूर्णाजी ही नाटकं, तुझ्या या नाटकांना मी आता बळी पडणार नाही. अगं तू माझ्याकडून सगळी कामं करून घेण्यासाठी अशी नाटकं करतेस हे मला चांगलंच माहीत आहे. आता मात्र अर्जुनने पूर्णाजीच्या आजाराला नाटक बोलल्यामुळे प्रतापला राग येतो. प्रताप अर्जुनवर हात उचलतो आणि जोरात ओरडतो, अर्जुन काय बोलतोयस काय तू हे, तुला तरी कळतंय का? अरे पूर्णाजीला खरंच त्रास होतोय. पण अर्जुनचा मात्र काही विश्वास बसत नसतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.